दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्री राममूर्तीची प्रतिष्ठापना होणार असून यासाठी देशभरात जय्यत तयारी सुरू आहे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या सोहळ्यापूर्वी देशभरातील मंदिरांची स्वच्छता करण्याचं आवाहन केलं होतं त्या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपचे मंत्री आणि नेते स्वच्छता मोहीम हाती घेत असून अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपरगाव शहरात शनी मंदिरात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही हाती पोछा घेत मंदिराची स्वच्छता केली यावेळी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांनीही स्वच्छतेत सहभाग घेतला विखे पाटलांचे कोपरगाव शहरात आगमन होताच आमदार काळे आणि माजी नगराध्यक्ष विजय वाहाडणे यांनी त्यांचं स्वागत केलं आहे त्यानंतर विखे पाटलांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं त्यानंतर शनी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन मंदिर परिसरात पोछा लावत स्वच्छता केली आहे त्यानंतर हनुमान चालिसाचं पठनही करण्यात आलं यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना विखेपाटलांनी जय श्रीरामाचा जयघोष केला त्यानंतर वीर सावरकर चौकामध्ये फलकाचं अनावरण करून गुरुद्वारा येथे दर्शनही घेतलं यावेळी भाजपचे वसंत स्मृती कार्यालयाचे पदाधिकारी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते याविषयी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी अधिक सांगितले आज वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या काही लोकांनी जे निमंत्रण नाकारलंय विशेष करून काँग्रेस पक्षाने ते निमंत्रण नाकारलं खरं तो एक कोट्यवधी राम भक्तांना त्यांनी अपमान केलेला आहे त्यांनी खरं म्हणजे देशाची माफी मागितली पाहिजे अशा मत्याबरोबर आहे ठीक आहे राजकीयचं ना व्यासपीठ नाही परंतु हा सगळ्याचा सोहळा आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष असेल आपल्या महाविका विकास आघाडीचे जे नेते होते शिवसेनेचे उद्धव ठाकरे त्यांनी सांगितलं मी जाणार नाही तर म्हणजे त्यांनी हिंदुत्व केव्हा सोडलेला आहे ज्यावेळी तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीने हिंदुत्वाबद्दल त्यांनी जे अनोपगार काढले परवा त्यांनी विधान केलं की मंदिराकरता मस्जिद पाडण्याचं काही मला धोरण मान्य नाही आहे आणि त्यांच्या मांडीला मांडीला म्हणजे लोक बसत आहेत एक रा करण्यासाठी देश पातळी कधी मग राष्ट्रवादीचे नेते होते काँग्रेसचे नेते होते शिवसेनेचे हिंदुत्वाचा आधार घेणारे नेते होते त्यांनी कधी या गोष्टीचा निषेध केला का पण ज्यावेळी आपल्या राज्यामध्ये औरंगाबादच्या औरंगाजेबाच्या कबरी कबरीवर फुलाची उदाहरण होत होती औरंगाबादला संभाजीनगरला त्याचं उदगतीकरण होत असताना मुख्यमंत्री उद्धवजी होते त्याने सुद्धा बघायची भूमिका घेतली मी यासाठी बोलतो की राजकारण म्हणून नाही परंतु आज या राम मंदिराचं उद्घाटन निमंत्रण नाकारणं तो असंख्य लाखो राम भक्तांचा तो अवमान झालाच आहे परंतु त्याबरोबर त्यांचं खरं रूप काय आहे सत्तेच्या लालसानं त्यांनी खरं म्हणजे हिंदुत्वाचा विचार सोडून दिलाय की आता वास्तव सगळ्या देशाच्या समोर आलेला आहे माझी एवढीच कल्पना ज्यामध्ये आपल्या सगळ्यांना विनंती की हा उत्सव साजरा करताना त्याला एक उत्सवचं उस, स्वरूप दिलं पाहिजे मला आमदार साहेब सांगत होते विजयराव सांगत होते की संपूर्ण कोपरगाव शहर आता जगमगाड्या तुम्ही झगमघाट केलेला आहे त्यानिमित्तानं तरी काही लोकांच्या डोक्यावर अंधार इथं प्रकाश पडेल असं म्हण हरकत नाही त्यामुळे आज जो जगमगाट आहे हे प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव